नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभाच्या निवडणुका होत आहेत. या अनुषंगानं वसई विधानसभेमधून हितेंद्र ठाकूर या निवडणूक आमदारकीची लढवत आहेत आणि आज आपल्यासोबत या विधानसभा विशेष ग्रेट भेट मुलाखतीमध्ये आज आपण चर्चा आणि संवाद करणार आहोत श्री नारायण मानकर साहेब, माजी महापौर आहेत ते आणि बहुजन विकास आघाडीचे चांगले कार्यकर्ते आहेत, नेतृत्व आहे. सर, स्वागत आहे तुमचं. जागर मराठी चॅनल विधानसभा निवडणुकीनिमित्त ग्रेट भेट मुलाखती घेत आहेत, तुमच्याशी चर्चा संवाद साधणार आहेत. नेमकं सध्या काय पायाभूत सुविधा पक्षानं वगैरे केलेल्या आहे. तर सर्वप्रथम निवडणुकीचा प्रचार सध्या जोरदार चालू आहे आणि तुम्ही पण प्रचारात चांगली भरारी घेतली. काय सांगाल, ही निवडणूक कशी आहे? म्हणजे बहुजन विकास आघाडीसाठी नालासोपारा, बोईसर आणि वसई अशी तीन निवडणूक तुम्ही लढवत आहे.
बघा,
आपले
लोकनेते हितेंद्र ठाकूर हे सातव्यांदा विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. म्हणजे गेले 30 वर्ष ते आमदार होते आणि गेल्या 30 वर्षात 30 वर्षापूर्वीची वसई आणि आत्ताची वसई यात आमूलाग्र बदल झालेला आहे. म्हणजे पहिला प्रथम विषय काढला तर पाण्याचा. 30 वर्षापूर्वी पाण्याची टंचाई खूप होती. इकडे दिवस रात्र टँकर फिरत, विहिरीचं पाणी नसायचं. परंतु मग साधारण 80 साली स्टँड पोस्टद्वारे पाणी आलं, स्टँड पोस्टवर लोकांची गर्दी व्हायची. 96 साली पाणी आलं आणि घरोघर कनेक्शन द्यायला सुरुवात झाली. आज मितीला उसगाव, पेल्हार, सूर्या 1, 2, 3 या स्कीममधून साधारण 400 MLD पाणी वसई विरार शहराला मिळतं. आणि जिथे जिथे पाण्याची कनेक्शन आहे तिथे कसल्याही प्रकारची पाणी टंचाई नाही. पूर्ण पाणी टंचाई इथली दूर झालेली आहे. आणि भविष्यात येणाऱ्या 25 वर्षानंतर लोकसंख्येला पाणी आवश्यक आहे, त्या दृष्टीने देहरजी धरणासाठी वसई विरार शहर महापालिकेमार्फत आपली बॉडी असताना 167 कोटी दिलेले आहेत. त्याच्या माध्यमातून 190 MLD पाणी मिळणार आहे. डहाणू येथील सुसरी धरणासाठी 16 कोटी दिलेले आहे सर्वेक्षणासाठी, त्या माध्यमातून 200 MLD पाणी मिळणार आहे. महापालिका स्वतः खोलसापाडा 1 आणि 2 स्कीम करत आहे, त्याच्या माध्यमातून साधारण 2025ला 75 MLD पाणी मिळणार आहे. राजावली टिवरी येथील पाणी शोषणासाठी पैसे दिलेले आहेत. म्हणजे भविष्यात साधारण 500 MLD पाणी आणखी येणार आहे, जे येणाऱ्या 20-25 वर्षात लोकसंख्या येईल त्याला पुरेसं होईल. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत बोलायचं तर आत्ताच MMRDमध्ये MMRDच्या माध्यमातून हायवेकडून येणारे जे 4 रस्ते आहेत, म्हणजे बापाणे टू उमेळा फाटा, Sativali Waliv to Vasai, Sopara to Nirmal आणि विरार हायवे टू अर्नाळा आणि अंतर्गत एक भोयदापाडा ते जुचंद्र आणि वर्धमान इंडस्ट्री ते गोराईपाडा असे 7 रस्ते MMRDने ऑलरेडी मंजूर केले आहेत. ते कॉन्क्रीटचे रस्ते आहेत. त्याच्या बाजूला दोन्ही बाजूला पावसाळी पाणी जाण्यासाठी गटार योजना आहे. आणि वसई विरार शहरात 7 फ्लायओव्हर मंजूर झालेले आहेत. जी गर्दी सध्या सकाळी असते, सकाळ दुपारी, त्याच्यात वसईमध्ये 2-3 आहेत, नालासोपारामध्ये आहेत, विरारमध्ये आहेत आणि 4 RO bridge, railway over bridge हे देखील मंजूर होऊन रेल्वेकडे त्याचं DPR बनवण्यासाठी गेलेले आहेत. हे इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत झालं. विजेच्या बाबतीत झालं तर आता कुठेही लोड शेडिंग नाही आहे. पूर्वी आपल्याला नेहमी लोड शेडिंगला सामोरं जायचं आणि त्या व्यतिरिक्त आणखीन 4 मोठी पॉवर स्टेशन ऑलरेडी मंजूर करून घेतलेले आहेत. त्याचं चिखलडोंगरेचं काम चालू झालेलं आहे. HDIL विरारला मंजूर झालेलं आहे. सुरक्षा सिटी मधुबन जे आहे तिथे मंजूर झालेलं आहे. एक कामणला मंजूर झालेलं आहे. याच्या माध्यमातून साधारण 600 मेगावॅट वीज उपलब्ध होणार आहे, जी इथल्या नागरी वस्तीला तर होईलच, परंतु औद्योगिक वसाहतीला देखील त्याचा उपयोग होईल आणि त्यामुळे औद्योगिक वसाहती वाढतील आणि त्यामुळे रोजगार निर्मिती देखील या बाजूला होईल. अशी अनेक कामं, बाकी छोटी मोठी कामं महापालिकेच्या माध्यमातून अनेक तलावांचा विकास झालेला आहे, उद्यानांचा विकास झालेला आहे, स्मशानभूमींचा विकास झालेला आहे, बाकी लायब्ररी वगैरे झाल्या आहेत. एक सांगायला आनंद वाटतो की महापालिकेची जी वाचनालये आहेत तिथे बऱ्याच ठिकाणी आपण अभ्यासिका निर्माण केलेल्या आहेत आणि तिथे मॅनेजमेंट, मेडिकल आणि इंजिनिअरिंग आणि UPSC आणि MPSCचे संदर्भ ग्रंथ आहेत आणि या माध्यमातून अनेक विद्यार्थी तयार होतात. म्हणजे आमच्या अंबाडी रोडच्या वाचनालयातून गेल्या वेळेला 7 विद्यार्थी CA झालेले आहेत. बाकी इतर इंजिनियर, वकील, MPSC exam pass झालेले विद्यार्थी होतातच, पण ह्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्याचा चांगला उपयोग होतोय. अशी अनेक कामं झालेली आहेत आणि ही कामं दिसतात लोकांना. आम्ही बऱ्याच विरोधक बोलतात की काय केलं 30 वर्षात, 30 वर्षात हे केलं, ज्यांना डोळे आहेत त्यांना बघू शकतात. तर या प्रकारे वसईचा विकास झालेला आहे आणि भविष्यात एक दूरदृष्टी असलेलं नेतृत्व आहे. 25 वर्षात येणाऱ्या लोकसंख्येचा विचार पाहण्याचा आत्ता केलेला आहे, विजेची समस्याचा आत्ता विचार केलेला आहे. अशा अनेक समस्या प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. क्षितिज ठाकूर स्वतः उच्च विद्याभूषित आहेत, त्यांनी देखील त्यांची चौथी टर्म आहे, त्यांनी देखील खूप त्यांच्या सोपारा परिसरात असेल किंवा इतर, जसं आता सोपाराला मध्येच त्यांनी मंजूर घेतलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन 250 कोटीचं,
त्यामध्ये काय काय
त्याच्यात अनेक बाबासाहेबांचे संदर्भ ग्रंथ तर असतीलच, त्याच्यात देखील अभ्यासिका असेल, इतर अनेक बाबासाहेबांनी लिहिलेले हा नागपूरचे दीक्षाभूमीवर आहे त्याप्रमाणे किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या प्रकारे हे बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
म्हणजे नागपूरच्या दीक्षाभूमीच्या धर्तीवर
आमचे तिसरे आमदार राजेश पाटील आदिवासी असून ते देखील एक उच्च शिक्षित आहेत आणि त्यांनी गेल्या 5 वर्षात बोईसर मतदारसंघात अगदी खूप काही कामं केलेली आहेत. म्हणजे शासनाचे जे निधी असतात, नगरविकास निधी असेल, ग्रामविकास निधी असेल, अल्पसंख्याक निधी असेल, आदिवासी प्रकल्पाचा निधी असेल, दलित वस्तींचे निधी असतील आणि आमदार फंड आहेत, परंतु हे 5-6 या विभागाच्या माध्यमातून देखील निधी आणून तो जास्तीत जास्त ग्रामीण भागात त्याचा वापर केलेला आहे. कारण महापालिकेत महापालिका सक्षम आहे, म्हणजे त्यामुळे हितेंद्र ठाकूरांचा फंड असेल, क्षितिज ठाकूरांचा फंड असेल आणि राजेश पाटीलचा स्वतःचा फंड असेल, हा त्यांच्या ग्रामीण भागात जास्त यूज केला आहे. आणि त्यानिमित्ताने जास्तीत जास्त सुधारणा किंवा शासनाच्या ज्या ज्या काही योजना असतील त्याचा जास्तीत जास्त निधी या भागाकडे कसा वळविता येईल आणि त्या माध्यमातून कशी सुधारणा करता येईल या दृष्टीने आमच्या तिन्ही आमदारांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत.
मानकर साहेब, पक्षाकडे 3 आमदार असतात पण मंत्रीपद कधी घेत नाहीत, म्हणजे काय काय तो काय किस्सा असतो? म्हणजे की
नाही, काय आहे मंत्रीपद म्हणजे आप्पाचं स्वतःच पहिलं धोरण आहे की 2002ला विलासराव देशमुख या सरकारवर अविश्वासाचा ठराव आलेला, तेव्हा आमच्या एका मताची किंमत देखील खूप होती आणि त्यावेळेला त्यांना मंत्रिपदाची ऑफर आलेली, पण त्यांनी सांगितलं मंत्रिपद नको, माझ्या भागाचा विकास पाहिजे.
सरकार.
आणि त्यावेळेला 268 कोटी रुपयाची सूर्याची एक स्कीम मंजूर करून घेतली. त्यावेळेला अनेक आमदार कोण इंदूर कोण बँगलोरला फिरत होते, एकमेव आमदार 288 पैकी वसई विरारच्या ऑफिसमध्ये होता. आणि त्यावेळेला तत्कालीन सरकारमध्ये शरद पवार साहेब त्यांचे मार्गदर्शक होते आणि त्यावेळेला वसंतराव डावखरे आप्पांना बोलवायला आले तेव्हा त्यांनी सांगितलं का मी नाही येणार, माझे सवंगडे येतील. त्यावेळेला उमेश नाईक, मुकेश सावे, अजय खोकाणी, नितीन राऊत आम्ही सगळी छगन भुजबळांच्या बंगल्यावर मीटिंग झाली आणि त्यावेळेला आम्ही पाण्याचा प्रश्न मांडला 2002ला. त्यावेळेला ती 268 कोटी रुपयाची स्कीम मंजूर झाली. त्यावेळचे ग्रामविकास मंत्री आर आर आबा पाटील आम्ही भेटायला गेलो तेव्हा बोलले, तुमचा आमदार खूप हुशार आहे, आम्हाला एक मत 268 कोटी रुपयाला पडलं. आणि त्यावेळेला प्राथमिक आरोग्य केंद्र ताब्यात देण्याचा देखील निर्णय त्यावेळेला झालेला होता. ती प्रक्रिया आता चालू आहे.
सर, थोडक्यात मला सांगा की आता वसई विधानसभेमध्ये जे विरोधक आहेत, काँग्रेसचे विजय पाटील असतील, बीजेपीमध्ये स्नेहा दुबे असतील आणि नालासोपारा, आणि थोडक्यात काय सांगाल, ही काय आकडेवारी एक्सपेक्टेड आहे? तुम्ही काम करता, फील्डवर जाता.
नाही नाही बघा, आता वसई विधानसभेचा आम्हाला आम्ही जे बोलतोय की 2014च्या लोकसभेच्या इलेक्शनला आणि 2019च्या लोकसभेच्या इलेक्शनला आम्ही मागे होतो, आमचे उमेदवार पडले. परंतु 2014ची इलेक्शन विधानसभेची आणि 2019ची इलेक्शन विधानसभेची आमचे तिन्ही आमदार निवडून आलेले होते. लोकांची कधी कधी मानसिकता असते केंद्रीय दृष्टिकोन आणि राज्यस्तरीय दृष्टिकोन बघण्याचा, आणि लोक आम्हाला कधी कधी समोरून बोलायचे, लोकसभेला आम्हाला माफ करा पण विधानसभेला आम्ही तुमच्या जोडीलाच आहोत. त्या दृष्टीने लोक मतं देतात आणि लोकांना मतं देण्यासाठी काम आहे आमचं, हे आमच्या तिन्ही आमदारांचं काम आहे. आणि महत्वाचं म्हणजे तिन्ही आमदार कार्यालयात नेहमी भेटत असतात. इतर आमदारांचा अनुभव असा आहे लोकांना की आमदाराची परमिशन घ्यावी लागते किंवा हे घ्यावं लागतं त्यांना की आम्ही कधी येऊ काय, अपॉइंटमेंट घ्यावी लागते.
अपॉइंटमेंट घ्यावी लागते
तर ती तशी अपॉइंटमेंट इकडे क्षितिज ठाकूर किंवा राजेश पाटील किंवा हितेंद्र ठाकूरांकडे नाही.
तशी पद्धत.
आणि स्वतः त्या करोना काळापासून तर ते बाहेरच बसतात, त्याच्या ऑफिसमध्ये बसत नाही. त्यामुळे येणारे जाणारे बघतात आणि भेटतात आणि आपल्या समस्येचं निराकरण करतात.
सर, वसई विरारमध्ये पायाभूत सुविधा आणि आरोग्य या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
पायाभूत सुविधामध्ये मगाशी माझं राहिलं की नायगाव भाईंदर खाडीवरचा जो ब्रिज आहे त्याच्यावरून मेट्रो आणावी असा आमचा प्रस्ताव दिलेला होता आणि मेट्रो नंबर 13 तो मान्यही झालेला आहे. म्हणजे डबल डेकर, खालून वाहनं जातील आणि वरून मेट्रो येईल नायगाव भाईंदर, आणि तो सरळ आम्ही विरारपर्यंत जाणार. तो रिंग रोड आमचा पूर्व पश्चिम आहे 2600 कोटीचा, त्या रिंग रूटवरून ती गाडी नायगाव टू विरार जाणार. आणि महत्वाचा दुसरा प्रकल्प जो असा आहे तो आमचा जो रिंग रूट आहे तो देखील त्याच्यात आला. विरार अलिबाग कॉरिडॉर होतोय, एक्सप्रेसवे सारखा रस्ते मध्ये मेट्रो, तो एक साधारण 72,000 कोटीचा आहे अलिबाग टू विरार. आरोग्याच्या दृष्टीने बोलायचं तर महापालिकेच्या 9 हॉस्पिटलच्या माध्यमातून साधारण 700 बेडच्या माध्यमातून आरोग्यसेवा पुरवली जाते. त्याच्यात 2-3 ठिकाणी प्रसूती केंद्र देखील आहेत, माता बाल संगोपन केंद्र. परंतु आता 9 तारखेला क्षितिज ठाकूर यांचा 10 जुलैला वाढदिवस असताना साधारण 400 कोटीचं 400 बेडचं हॉस्पिटल महापालिका बांधणार होती, पण शासनाने त्याला मंजुरी दिलेली आहे आणि 25 कोटीचा चेक ऑलरेडी महापालिकेला सुपूर्द केला आहे. ह्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमुळे सुपर स्पेशालिटी कोणत्याही असाध्य रोगासाठी आता मुंबईला जायची गरज भासणार नाही, वसईच्या वसईमध्ये त्याचे ऑपरेशन होतील. ही एक लोकांना हॉस्पिटल झाल्यावर चांगली सुविधा होत आहे आरोग्याच्या माध्यमातून. बाकी महापालिकेच्या माध्यमातून अनेक OPD केंद्र चालू आहेत, हॉस्पिटल चालू आहेत, खूप काही सुधारणा आरोग्याच्या दृष्टीने झाली.
डायलिसिसच्या रुग्णांना आर्थिक.
डायलिसिसच्या रुग्णांना मोफत जी महापालिकेची हॉस्पिटल आहे तिकडे डायलिसिसच्या रुग्णांना मोफत सेवा देत आहेत आणि जी खाजगी हॉस्पिटलमध्ये डायलिसिस करतात त्यांना महापालिकेच्या माध्यमातून अनुदान दिलं जातं. असे अनेक कामं झालेले आहेत.
तर मित्रो, हे होते माजी महापौर नारायण मानकर. सर, निवडणुकीच्या घाईमध्ये प्रचारामध्ये तुम्ही जागर मराठी चॅनलला वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि येत्या निवडणुकीला मी तुम्हाला शुभेच्छा देतो. <laughs> खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.